MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे तुळजापूर तालुक्यातील धनगरवाडी या ठिकाणी. या ठिकाणी OBC बांधवांचा रास्ता रोको आंदोलन होत आहे. तरी आपल्या इथं OBC नेते राम जवान आपल्या सोबत आहेत. नेमकं OBC आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून लक्ष्मण हाके यांनी जे उपोषण चालू आहे त्यासाठी हा रास्ता रोको आहे. तर बोलू नेमकं कसा प्रतिसाद मिळाला रास्ता रोकोला?
या ठिकाणी आज तुळजापूर तालुक्यातील धनगरवाडी या टोलनाक्यावरती आम्ही सकल OBC समाजाच्या वतीनं या ठिकाणी रास्ता रोको केला होता. त्या रास्ता रोकोचा उद्देश हा होता की आमचे OBCचे नेते वडीगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी जे अमरण उपोषणासाठी OBC आरक्षण त्या ठिकाणी वाचवण्यासाठी जे बसले होते त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज सकल OBC समाज बांधवाच्या वतीनं आम्ही धनगरवाडी टोलनाक्यावर रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. तर या जास्तीत जास्त संख्येनं OBC समाज या रास्ता रोकोमध्ये शांततेच्या मार्गाने सहभागी होऊन आम्ही प्रशासनाला या ठिकाणी निवेदन दिलं आहे की OBC आरक्षणाला जर येणाऱ्या काळामध्ये धक्का लागणार असेल तर याचं आंदोलनाचं स्वरूप हे उग्र असेल, महाराष्ट्रभर असेल.
तर नेमकं OBC आरक्षणाला धक्का लागू नये याकरता जे आरक्षण आंदोलन होत आहे त्यामध्ये OBC बांधवांची काय भूमिका आहे?
यात आमचं OBC बांधवांचं एवढंच म्हणणं आहे की राज्यातल्या मराठा समाजाला, गोरगरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण OBC आरक्षणाला या ठिकाणी धक्का लागला नाही पाहिजे. आमचं प्रामाणिक म्हणणं एवढंच आहे की OBC समाज हा पिचलेला आहे, हा गरीब आहे, हा पीडित आहे, वंचित आहे, शेतकरी आहे, कष्टकरी आहे, कामगार आहे. राज्यभरामध्ये ऊसतोडीपासून जे जे काही कष्टाची काम आहे हा आमचा OBC समाज करतोय. जर आमच्या OBCच्या न्याय हक्काचं जर तुम्ही आरक्षण जर काढून घेणार असाल आणि दबावाखाली, झुंडशाहीखाली जर आम्हाला इथलं प्रशासन येण्यात करणार असेल, इथं सरकार येण्यात करणार असेल, तर सरकारला आमची एवढाच या ठिकाणी इशारा आहे की येणारी विधानसभा ही निवडणूक आहे, मग या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्हाला OBCला सुद्धा मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. सत्तेवर कुणाला बसवायचं आणि खाली कुणाला खेचायचं हे OBCला चांगलं कळतं. येणाऱ्या काळामध्ये आम्ही लोकशाहीच्या मार्गाने मतदान रूपातून तुम्हाला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, एवढाच इशारा सरकारला आम्हाला या माध्यमातून द्यायचा.
मराठा समाजचे जे नोंदी सापडल्या आहेत OBC आरक्षणामध्ये, तर त्याच्याबद्दल आपलं काय मत?
मराठा समाजाच्या नोंदी सापडलेल्या नाहीत. ज्या काही एक दोन नोंदी खऱ्या पद्धतीने सापडल्या त्या ठिकाणी दबाव तंत्र चालू आहे. त्या ठिकाणी आंदोलनाचा दबाव वापरून कुठे तर त्याला पुढं मागं अक्षरं जोडाजोडी करून ह्या सगळ्या नोंदी आहेत आणि त्या सगळ्या बोगस नोंदी आहेत. कालच OBC नेत्याने जाहीर केलेले की त्या सगळ्या बोगस नोंदी ज्या आहेत त्याचा तपासणी केली पाहिजे आणि त्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे. जर कारवाई नाही केली तर OBC समाज रस्त्यावर आल्याशिवाय पुन्हा राहणार नाही.
राजकीय आरक्षण धोक्यात येईल असं वाटतंय का तुम्हाला?
100%.
असं जर सरकार आम्हाला फसवत असेल आणि त्यांना OBCच्या कोट्यातून आरक्षण देणार असेल तर त्यांनी आमचा कधीच नगरसेवक होणार नाही, आमचा कधीच सरपंच होणार नाही, आमचा कधीच पंचायत समिती सदस्य होणार नाही. ह्यांनी कोट्या नोंदी करून जर आमच्या आरक्षणामध्ये 100% आमच्या आरक्षणाला धक्का लागून राजकीय नुकसान आमचं समाज बांधवाचं होणार आहे.
यापुढे ग्रामपंचायत, पंचायत समिती यामध्ये सुद्धा आरक्षणाला धोका लागेल.
100% लागणार आहे. तुम्ही जर आमच्या कोट्यातून आरक्षण दिलं तर 100% लागणार आहे. तुम्ही म्हणताय की आम्हाला आरक्षण आमच्या हक्काचं आहे, परंतु तसं नाही आहे. त्यांनी जे OBCच्या 3.5% जे आरक्षण मागते त्या टक्क्यातून जर आरक्षण दिलं तर येणाऱ्या आमच्या जिथं कॅन्डिडेट आहे त्यांचाही कॅन्डिडेट तिथं उभारला जाईल त्या प्रमाणपत्रावरती आणि 100% आमच्या आरक्षणाला धक्का लागणार आहे.
350 जाती OBC मध्ये येतात, पण धनगर समाजच प्रामुख्याने आक्रमक होत आहे.
आतापर्यंत मागचा इतिहास बघितला, धनगर समाज हा प्रामाणिक आणि कुठेही राहिला तर एकनिष्ठ समाज हा कुठल्याही नेत्याच्या कुठल्याही पक्षाच्या पाठीमागे ओळखला जाणारा समाज आहे. यामुळं आतापर्यंत जे राजकारण झाले ते आता कुठं दिसणार नाही. आता समाज जागृत झालेला आहे आणि माझं या आपल्या चॅनलच्या माध्यमातून समाज बांधवांना एवढंच म्हणणं आहे की हा समाज OBC समाज म्हणजे फक्त धनगर समाज नाही, ह्याच्यामध्ये 18 पगड जातीचे लोक आहेत आणि त्या पण लोकांना मला सांगणं आहे की तुम्ही रस्त्यावर या. आज आमच्या आरक्षणाला धक्का लागणार आहे, आज सर्व समाज OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार आहे. त्यामुळे सर्व समाज बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की आता जागृत व्हा, आता नाही तर कधीच नाही हा नारा आपण या ठिकाणी दिला पाहिजे.
समाजाला, OBC समाजाला सांगण्याची गरज नाही. आता ही ठिणगी पडलेली आहे. सरकारने वेळेवर जागा व्हावं, नाही तर सरकार ह्याचा तीव्र विरोध काय आहे ते येणाऱ्या काळात बघायला मिळेल.
आपण इथं शेतकरी बांधव आहेत, काही प्रश्न विचारू की तुम्हाला काय वाटतंय आरक्षणाबद्दल?
त्याने आतापर्यंत धनगर समाजानंच ST आरक्षणासाठी मागणी केली, पण आज जे आता नुकत्याच काल झालेल्या निवडणुकीत आपण बघितलं की जिथं आपलं बीड साईडला पंकजा मुंडेच्या विरोधात पूर्ण जातीवादी राजकारण झालंय. आजपर्यंत महाराष्ट्रात असं, देशात, महाराष्ट्रात नव्हे तर कुठं देशात देखील असं राजकारण घडलं नव्हतं, ते आज झालंय. त्याच्यामुळे आज आम्हाला पण OBC समाजाला पण आता वाटायला लागले की आता हे आरक्षणाला आमचं काय दुमत नाही, तुम्ही आरक्षण द्या, पण OBCचं आरक्षण सोडून तुम्हाला कुठलं आरक्षण द्यायचं आहे ते तुम्ही देऊ शकता.
ह्याला पाडा त्याला पाडा हे जे राजकारण होत आहे, नेमकं हे आरक्षणाचा विषय नसून राजकारणाचा विषय आहे का?
यामध्ये एक गोष्टी आम्हाला घडताना दिसत आहेत. निश्चितपणानं या देशाला स्वातंत्र्य मिळून 75-76 वर्ष झाली. 75-76 वर्षामध्ये आम्ही OBC बांधवांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. आम्ही जी मतं दिली, आम्ही जात बघून मतं दिली का? आम्ही विकास बघून मतं दिली? आम्ही कुठल्या नेत्याची जात बघून मतदान केलं का? मग आमच्या नेत्याला कुठे जर OBCचा एखादा नेता, महादेव जानकर साहेब असतील, पंकजाताई मुंडे असतील, हे कुठल्या तरी एखाद्या नेत्याला जर तुम्ही जात त्याची वेगळी आहे म्हणून जर पाडणार असाल आणि जातीचं राजकारण करणार असाल तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये OBCची तरुण पिढी आणि OBC समाज हा येणाऱ्या काळामध्ये OBC नेत्याच्याच पाठीमागे जाईल. आम्ही सुद्धा जर तुम्ही जातीचा
ह्याला पाडा त्याला पाडा हे जे राजकारण होत आहे, नेमकं हे आरक्षणाचा विषय नसून राजकारणाचा विषय आहे का?
यामध्ये एक गोष्टी आम्हाला घडताना दिसत आहेत. निश्चितपणानं या देशाला स्वातंत्र्य मिळून 75-76 वर्ष झाली. 75-76 वर्षामध्ये आम्ही OBC बांधवांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. आम्ही जी मतं दिली, आम्ही जात बघून मतं दिली का? आम्ही विकास बघून मतं दिली? आम्ही कुठल्या नेत्याची जात बघून मतदान केलं का? मग आमच्या नेत्याला कुठेतरी OBCचा एखादा नेता, महादेव जानकर साहेब असतील, पंकजाताई मुंडे असतील, हे कुठल्या तरी एखाद्या नेत्याला जर तुम्ही जात त्याची वेगळी आहे म्हणून जर पाडणार असाल आणि जातीचं राजकारण करणार असाल तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये OBCची तरुण पिढी आणि OBC समाज हा येणाऱ्या काळामध्ये
एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अमर रहे, अमर रहे, मुंडे साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे, मुंडे साहेब अमर रहे.
खाली बसा सगळ्यांनी, सगळ्यांनी खाली बसा. पलीकडे बांधव खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. चला खाली बसा, खाली बसून घ्या. गावगाड्यात तुम्ही प्रत्येकाला सोबत घेऊन जाण्याचं काम करतो. तर तुम्ही पाडण्याची, तुम्ही धमकावण्याची, तुम्ही बघून घेण्याची भाषा करणार असाल आणि आमच्या नेत्यांना जर तुम्ही पाडण्याची भाषा करणार असाल तर हा OBCचा येणाऱ्या काळामध्ये एकत्रित घेऊन OBCचा उमेदवार निवडून आणेल. बाकीच्या
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.